हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, जीवन एक अश्वमेध या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. I hope सर्व छान असतील, स्वतःची आणि इतरांची काळजी घेत असतील. त्याचप्रमाणे आयुष्य हे खूप कठीण आहे. कठीण आहे म्हटल्यावर आयुष्यात दुःख तर आहेच. त्या दुःखाला बाउन्स करत आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण तुमचं एक सबस्क्राईब माझ्यासाठी प्रेरणा ठरतं. मित्रांनो, आज खूप संवेदनशील विषयावरती आपण बोलणार आहोत. आज समाजाचं चित्र बघितलं तर समाजामध्ये अपराध खूप वाढले आहेत. मित्रांनो, आज मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, आपल्या देशात खरंच महिला सुरक्षित आहेत का? कायदे आहेत, पोलीस आहेत, मोठमोठ्या घोषणा आहेत, पण तरी एक मुलगी घराबाहेर पडताना आईचं एक वाक्य ऐकते, जपून जा, सांभाळून जा. मित्रांनो, हा सल्ला नाही. एक आई आपल्या मुलीला असा सल्ला देत नाही की घराबाहेर पडताना सांभाळून जा किंवा जपून जा. ही भीती आहे. आज खरंच महिलांची सुरक्षितता फक्त बातम्यापुरता राहिली आहे, कारण वास्तव वेगळंच आहे. रस्त्यावर चालताना कोणाची नजर चुकावी लागते. बसमध्ये कोणती स्त्री जर उभी राहिली तर तिला असुरक्षित वाटतं त्या ठिकाणी. ऑफिसमध्ये काम करताना आवाज कमी ठेवावा लागतो. आणि आपण नेहमीच बोलतोय, समाज बदलतोय. या गोष्टी तुम्ही ऐकल्या असतील की समाज बदलतोय, पण असा प्रश्न आहे की मानसिकता बदलते का? आज प्रत्येकाला हा प्रश्न आहे, खरंच मानसिकता बदलते का? आपण बोलतो समाज बदलतोय, पण समाज बदलत नाही. आपल्याला त्या मानसिकतेला बदलायचं आहे, वाईट मानसिकता. मित्रांनो, आजही गुन्हा घडला, आता तुम्ही बघितलं असेल की काही ठिकाणी अपराध होतात. निर्भयासारखे असे घटना आपल्या डोळ्यासमोर आहेत की तिथे अपराध घडला की पहिला प्रश्न हा महिलेलाच येतो, महिलेलाच विचारला जातो की कपडे कसे होते, वेळ कोणती होती, तू तिथे का गेली होती? गुन्हेगाराचं नाव मात्र पडद्याआड राहतं. गुन्हेगाराला कोणी हा प्रश्न विचारत नाही. आणि पीडित महिला किंवा मुलगी असेल तर तिच्या चरित्राचा निकाल आधी लागतो.
आज अनेक महिला तक्रार करत नाही, कारण त्यांना गुन्हेगाराची भीती नसते, समाजाची भीती असते, बदनामीची, कुटुंब तुटण्याची, नोकरी जाण्याची आणि सर्वात महत्त्व म्हणजे लोक काय म्हणतील. ही विचारसरणी महिलांच्या मनामध्ये फिट आहे की लोक काय म्हणतील, कुटुंब तुटेल किंवा नोकरी जाईल. आज आवाज दाबला जातो मित्रांनो. काही महिला असतील किंवा मुली असतील, त्यांचा आवाज दाबला जातो की तू नको सांगू, आपल्या घरची इज्जत महत्वाची आहे, घरची इज्जत बदनाम होईल. त्यामुळे काही मुलींचा किंवा महिलांचा आवाज दाबला जातो आणि त्यामुळेच गुन्हेगारीचं प्रमाण वाढत आहे. फोटो, आजकाल तर सोशल मीडियावरती भरपूर असे स्कॅम होतात, त्यामध्ये महिलांचे फोटो काढून घेतले जातात. आता AI आल्यामुळे असे भरपूर असे प्रॉब्लेम्स वाढले. त्यामध्ये message, call, social media, cyber छेड, ब्लॅकमेल, मानसिक त्रास यामुळे अनेक महिला आतून खचत आहेत. चालू कंडिशनला जर बघितलं तर जी कोणी महिला सोशल मीडिया वापरते तर अवेअरनेस राहायला पाहिजे, कारण सायबर छेड, मानसिक त्रास काही लोक देतात, मेसेज म्हणजे नको ते मेसेज आज महिलांना करतात किंवा ब्लॅकमेलिंग केले जातं. त्यामधून आज महिला सुरक्षित आहे का, हा पण एक मोठा प्रश्न आहे. आणि यातून काय होतं, एक मानसिक छेड होतो, म्हणजे मानसिकता ढासळत चालली आहे आज मुलींच्या किंवा पण घरी कोणी सांगत नाही, कारण बदनामीची भीती, कुटुंब तुटण्याची भीती. मी जर घरी हा प्रॉब्लेम सांगितला तर घरचे काय रिॲक्ट करतील यावर महिलेचं लक्ष असतं. जगाला दाखवतात ज्यांच्यासोबत हे आजच्या कंडिशनला चालू आहे त्या स्त्रिया किंवा मुली किंवा महिला आतून खचतायत, चेहऱ्यावरती मात्र त्यांच्या स्माईल आहेत, दाखवण्याचा प्रयत्न करतायत. हे जे लॅमिनेशन आहे, या लॅमिनेशनवरून आपल्याला वाटतं अरे सर्व व्यवस्थित आहे, पण आतून ती स्त्री किती तुटलेली आहे ते कोणी जाणून घेण्याचा प्रयत्न करत नाही. म्हणून ते जाणून घेण्याचा प्रयत्न करा. कुठेतरी गुन्हा कुठेतरी लपलेला असतो, त्या गुन्हा उजागर होण्याच्या आधी तो थांबवला गेला पाहिजे. त्यासाठी अवेअरनेस राहायला पाहिजे. आज आपण म्हणतो की महिलांनी स्वतःची काळजी घ्यायला पाहिजे. असं ऐकलं असेल तुम्ही, समाजात राहतो म्हणून आपल्याला या गोष्टी कानावर येतात की महिलांनी आधी स्वतःची काळजी घ्यायला पाहिजे. पण पुरुषांना जबाबदारी कधी येणार? एक पुरुष असून मी ही गोष्ट बोलतोय की एक पुरुषांना ही जबाबदारी कधी येणार? सुरक्षितता म्हणजे सेल्फ डिफेन्स नाही आहे. आपण सुरक्षित एखादं म्हणजे काही एक सेल्फ डिफेन्स ते नाही आहे मित्रांनो. तर मुलीचा किंवा महिलेचा सन्मान, समानता, संवेदन विचार आणि चुकीला चुकी म्हणणारी मानसिकता सुरक्षित आहे. लक्षात ठेवा, मुलीचा किंवा महिलेचा सन्मान, समानता, संवेदन विचार आणि चुकीला चुकी म्हणणारी मानसिकता ती सुरक्षितता आहे. म्हणजे काय, समाजात आपण बघतो की एखादी लेडीज किंवा महिला जर काही चांगलं काम करत असेल तर समाज नाव ठेवण्याचं पण काम करतो. ती चुकीची आहे, ती वाईट आहे. ही जी मानसिकता ही बदलायला पाहिजे. ही खरं स्त्रीसाठी सुरक्षित फील करेल की एखादी स्त्री रस्त्याने जात असली तर तिच्यावरती कमेंट करणे ते बंद करा. अन्याय, अत्याचार समाजात होतात. लक्षात ठेवा, मुलींची किंवा महिलांची सुरक्षितता ही फक्त महिलांचा प्रश्न नाही मित्रांनो. आपण बोलतो ना की महिलांची सुरक्षितता फक्त हा प्रश्न नाही आहे, तर हा समाजाचा आरसा आहे आपल्या डोळ्यासमोर. जे आता आपलं प्रतिबिंब दिसतं आरशामध्ये, जसंच समाजामध्ये महिलांवर जे अत्याचार होतात, अन्याय होतात, काही लेडीज बोलत नाहीत कारण बदनामीची भीती असल्यामुळे काही बोलत नाही, ते अन्याय होत आहे, ते कुठेतरी थांबले गेले पाहिजे. आणि तो आपल्या समाजाचा आरसा आहे. ज्या समाजात महिला सुरक्षित नसतात तो समाज कधीच प्रगत होत नसतो. लक्षात ठेवा मित्रांनो, आज आवाज उठवला नाही तर उशीर होईल. कारण महिलांची सुरक्षितता ही दया नाही आहे, तो स्त्रियांचा हक्क आहे. आपण न्यूजमध्ये किंवा पेपर्समध्ये वाचतो, ह्या ठिकाणाहून चार मुली बेपत्ता. मुंबईसारख्या मोठ्या सिटीतून दिवसाला कमीत कमी 50 मुली बेपत्ता होत आहेत. म्हणजे खूप चिंतेची बाब आहे. कारण का महिला सुरक्षित नाही? महिला सुरक्षित नाही कारण समाज अजून संवेदनशील नाही. समाजामध्ये जर एखाद्यावर प्रॉब्लेम आला तर तो त्याचा प्रॉब्लेम आहे, माझा थोडी आहे. ही भावना ज्या ठिकाणी म्हणजे संवेदना माणसाच्या जागृत होतील त्यावेळी हे सर्व थांबेल असं मला वाटतं. कायदे कडक आहेत, पण जी मानसिकता आहे ते कमकुवत आहे. आणि ज्या लेडीजवर किंवा महिलेवर अन्याय अत्याचार होतात ती लेडीज बदनामीची भीती आहे म्हणून काही बोलत नाही, म्हणून आज गुन्हे खूप वाढले. महिलांची सुरक्षितता भीक नाही आहे मित्रांनो, हक्क आहे आणि तो हक्क स्त्रियांना मिळालाच पाहिजे. कारण आज प्रत्येक स्त्री, प्रत्येक मुलगी घराबाहेर पडताना मनात विचार येत असतील की आज भीतीचं इतकं वातावरण निर्माण झालं आहे आजूबाजूला. मग कुठेतरी मनाच्या कोपऱ्यात वाटलं की हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवला गेला पाहिजे. यावरती एक सामाजिक परिवर्तन, एक समाजाची चांगली वाटचाल या व्हिडिओच्या थ्रू होईल असं मला वाटलं.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमचा काय अभिप्राय असेल तो कमेंटच्या थ्रू मला कळवा. मी अजून तुमच्यासाठी असे नवनवीन व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करेन. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.